नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार चोवीस मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार सहाशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे तीन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे एक हजार एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.